नमस्कार मित्रांनो, आपल्या गावामध्ये प्रजासत्ताक दिन कशाप्रकारे साजरा करण्यात आला ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. हे आहेत पहिली ते चौथीची मुले. ग्रामपंचायतीच्या पटांगणात आता ध्वजारोहण होणार आहे. मोठ्या उत्साहात आणि आनंदात आजचा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. आमच्या गावातील लोकनियुक्त सरपंच मॅडम कांबळे मॅडम आजचे ध्वजारोहण करत असताना उपस्थित ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडीतील मुले मुली, तसेच विद्यामंदिर निगवे खालसा, तसेच चन्नशेट्टी विद्यालयाचे सर्व विद्यार्थी उपस्थित असताना
सर्वांनी शांत राहायचं आहे. प्राथमिक आणि अंगणवाडी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे.
त्याचबरोबर आजी माजी सैनिक, गावातील उपस्थित नागरिक सर्वजण उपस्थित असताना हे ध्वजारोहण करण्यात आलेले आहे. ध्वज फडकवल्यानंतर सलामी दिली, त्यानंतर राष्ट्रगीत झाले, त्यानंतर ध्वजगीत झाले. तसेच या विद्यार्थ्यांनी ध्वजला सलामी दिली, काही प्रात्यक्षिके करून दाखवली.
सलामी दिल्यानंतर मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी संदेश आते या गाण्यावर लेझिम नृत्य करून दाखवलं. मस्तपैकी त्यांनी नृत्य सादर करण्यात आलेले आहे. असे विविध कार्यक्रम आपल्या गावामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आलेले आहे. चला, आता आपण आणलेले आहे मित्रांनो जिलेबी. हा, इकडे बघ. चला, जिलेबी खाया या. हो हो.